नमस्कार, मी सुनील मधनुरे. आपण पाहतात S T V one twenty news channel. आज आपण आहोत देगलूर तालुक्यातील चाकूर येथे आणि चाकूर येथे एक जो रोडचा प्रश्न आहे तो गंभीर प्रश्न आहे आणि या ठिकाणी अ, गावातले नागरिक उपस्थित आहेत आणि रोडच्या बाबतीत त्यांना काय समस्या आहेत काय नाही आपण जाणून घेऊया आणि त्यांच्याशी बातचीत करूया. तर अ, मला सांगा, आपल्या गावातल्या रोडचा काय प्रश्न आहे?
आमच्या इथे आज दहा वर्षापासून झालं, साबणे साहेबाला निवडून दिल्या, अंतापूरकरला दोन वेळेस निवडून दिल्या, खासदारला निवडून दिल्या. येतात, मतदान मागतात, मतदान घ्यायचेपर्यंत रोड करतो, हे करतो म्हणत आहेत. आजपर्यंत आमच्या इथं कोणताही प्रतिनिधीनं या गावाकडे लक्ष देत नाही. म्हणून तात्काळ हे काम ज्यांना करेल त्याच्या मागे आम्ही कवा बी आहो, पण हे काम करत नाही ते लोक.
अच्छा, तर तुम्ही ह्याच्यापूर्वी आमदार साहेबाला मागणी केली होती का?
मागणी केली नाही. याच्यावर दोन वेळेस मागणी केली, पण दहा दहा लोक, वीस वीस लोक शब्द होता
शब्द सुद्धा होता साहेबाचा
हा.
हनुमान मंदिरावर बसून.
साहेबाचा शब्द सुद्धा होता, कारण का त्यांच्या वडिलाचा सुद्धा शब्द होता अंतापूरकर साहेबाचा, नंतर त्यांचा आईचा दोन वेळी शब्द होता, पुन्हा जितेश अंतापूरकर साहेबाचा सुद्धा शब्द होता.
हम्म. हम्म.
कारण का करतो म्हणले, कारण का रोडला सुद्धा नंबर मिळालेला आहे आणि तो नंबर मिळून सुद्धा आजपर्यंत काम चा-, काम चालू झालेला नाही. तर त्यासाठी अशी आमची विनंती आहे की साहेबांना तात्काळ ह्या कामात लक्ष घालून आणि आमचं काम करून देणे ही नम्र विनंती.
अच्छा, तुम्ही मागणी आमदार साहेब अजून कोणा कोणाला केली होती?
आ, कारण का मागे तर केलेली होती, पण आता रनिंग आमदारांना आम्ही अंतापूरकर साहेबांना मागणी केलेली आहे.
हम्म. अच्छा, तर अ, फक्त हा जो र- रस्ता आहे देगलूर पासून ते चाकूरपर्यंतचा, हा एकाच प्र- अ, प्रश्न आहे का दुसरा कुठला प्रश्न आहे आपला?
हा, नाही, बाकी ब-, पांदन रस्ते वगैरे आहेत, पण त्यासाठी कारण का दुसरं काम ते चालू आहे आणि ते काम चा-, म्हणजे चालू करणार आहेत सरपंच साहेब.
हम्म.
तरी फक्त आमचा एवढा एकच, अं, सार्वजनिक म्हणजे मोठा रस्ता आहे, कारण का चाकूर ते चाकूर फाटा ते चाकूर हा दोन किलोमीटरचा रस्ता आहे आणि ते रस्ता मात्र मजबूत करून देणे ही आमची शासनाला आणि साहेबांना विनंती आहे.
अच्छा. हम्म. ह्याच- ह्याच्यापूर्वी हा रस्ता झाला होता का?
यापूर्वी झालेला नव्हता, कारण का थोडंसं दगड ते निघाली होती व्यंकटराव पाटील, अं, त्या ठिकाणी एक, अं, मुरुम टाकून देऊन आम्हाला आजपर्यंत चालण्यासाठी मात्र थोडंसं सोयीस्कर झालेलं होतं, तरी अजून हा रस्ता खराब झालेला आहे.
अच्छा,
त्यासाठी साहेबांना विनंती आहे की हा जास्तीत जास्त लक्ष घालून हे रस्ता करून देणे.
तर अ, कुठल्या निधीसाठी वगैरे काय आपल्याला अशी, अ, म्हणजे ह्या रोडला काय निधी वगैरे आलेला आहे का?
नाही, काही नाही, निधी आलेला नाही, काही नाही. कारण का ब्याऐंशीचा रोड आहे, ब्याऐंशीच्या रोडमधून साहेब असं वेळोवेळी आम्हाला असं म्हणत आहेत की ब्याऐंशी मध्ये रोड गेलेला आहे, त्यासाठी शासनाचाच निधी लागतो, या-, यासाठी दुसरा कुठलाही निधी चालत नाही आणि तो न-, मंजूर सुद्धा झालेला आहे, मंजूर सुद्धा होऊन सुद्धा आजपर्यंत काम चालू झालेलं नाही आमच्या इथे.
अच्छा, मंजूर अ, कधी झालेला आहे काय सांगाल?
नाही, असं काही सांगत नाहीत, फक्त मंजूर झालेले आहे असं म्हणत आहेत.
मंजूर झालंच म्हणत राहतात.
अच्छा.
हो,
हम्म.
आता किती वेळेस बा आम्ही गेल्या भेटायला, तुमचं मंजुरी आली, काम चालू आहे, फलाण्या गुत्तेदारला दिल्या.
तर पण हा
आता ते गुत्तेदार कोण आहे आणि ते बजेट किती आहे आणि याचं काम का होते आम्हालाच कळणार गेले.
अच्छा, तर हे आश्वासन आपल्याला कधी दिलं होतं त्यांनी?
आता ज्यावेळेस चालू रनिंग आमदार होते त्यावेळेस आश्वासन दिले.
निवडणुकीच्या पूर्वी.
पुन्हा आता इलेक्शन लागला, आले हनुमान मंदिरच्या समोर होऊन शपथा खाल्ले की आम्ही तुमचा रोड इलेक्शन झाल्या झाल्या सहा महिन्यात रोड करूच म्हणले. सहा महिने ते टर्म गेला आणि हे टर्म अजून पाच सहा महिने होऊ लागले,
अच्छा.
पण अजून आमच्या रोडचं काही कोणी पत्ताच घेत नाही. हा, त्याच्यावर लक्षच नाही त्याचं. म्हणून आम्हाला विनंती आहे की ताबडतोब आमचा रस्ता करून देणे.
तर अ, आपली पण तीच मागणी आहे.
हो मग.
आपली सगळ्याची तीच मागणी आहे की हा हा जो रस्ता आहे दोन किलोमीटरचा, कारण अक्षरशः पावसाळ्यात येणं सुद्धा ह्या ठिकाणी कठीण आहे आणि यायला पण खूप वेळ लागतो. तर अ, शेवटची एक वेळेस सांगा की आपली अ, शासनाला काय मागणी आहे?
काही नाही, एवढा रोड करून देणे हीच शासनाला एक विनंती आहे, बाकी काही नाही.
तर अ, या ठिकाणी चाकूरची ज- अ, जनता आहे आणि त्यांचं असं मागणं आहे की दोन किलोमीटरचा रस्ता हा लवकरात लवकर झाला पाहिजे, कारण त्यांना मागच्या टर्ममध्ये सुद्धा आश्वासन मिळालं होतं, या टर्ममध्ये सुद्धा आश्वासन मिळालं होतं, पण आश्वासन मिळून सुद्धा अ, इथला रोड झालेला नाही. त्यामुळे नागरिकांची खूप गैरसोय होत आहे आणि पेशंटला जाण्यासाठी सुद्धा या ठिकाणी व्यवस्थित रस्ता नाही. S T V one twenty five news, Sunil Madnure.